हाय सर्वांना. खरं तर आज ही माझी दुसरी व्हिडिओ आहे शूट करायची. एक व्हिडिओ मी काढली, म्हणजे माझ्या मोठ्या आईची, तिलाच भाजी बनवायची होती आज, म्हणून तिची एक व्हिडिओ काढली आणि दुसरी भाजी मला सुकी भाजी बनवायची होती. बटाटा मी असा अगदी बारीक कापलेला आहे, फार जाड नाही कापला, आणि त्याची सुकी भाजी बनवणार आहे. परंतु कांद्याच्या पातीची भाजी असल्यामुळे मी ही भाजी बनवायचा कंटाळा केला होता. पण माझी मुलगी म्हटली नाही, मला ही भाजी खायचीच आहे आणि मुलांच्या हट्टापुढं काही नाही म्हणता येत नाही. म्हटलं चला भाजी बनवत असताना तुम्हाला पण दाखवूयात आणि थोड्याशा गप्पा पण मारूयात, कारण सध्या मी फोकस थोडासा यूट्यूबकडे केलेला आहे आणि थोडंसं छान वाटतंय. तसं दिवसभर माझी ड्युटी, त्यानंतर एक व्हिडिओ मी शूट केली आणि शूटिंग करताना तुम्हाला माहीतच आहे, एक जण करायला असतं तर दुसरं जण काढायला जर असेल तर खूप व्यवस्थित होते व्हिडिओ. आणि इथे माझी मीच काढते आणि मीच करते, तर हे पण छानच वाटतंय, पण हे थोडंसं अवघड असतं. आणि जे पहिल्यांदा व्हिडिओ काढतात त्यांना माहीतच आहे की स्वतःचीच व्हिडिओ स्वतः काढणं, एडिट करणं आणि ते किती अवघड काम आहे. परंतु सगळेच कामं जर सोपे म्हणून केले तर ते सोपेच होऊन जातात. खरं तर मी आठ दहा दिवसापासून खूप बिझी होते आणि आमची मोठी बाई गावी गेली होती, बहिणीच्या तिकडे गेली होती, त्यामुळे सगळ्या कामाचा भार हा माझ्यावरच होता, म्हणून मी खूप थकून जायची. त्यात मी थोडं थोडं घर आवरलं, मला दोन तीन दिवस सुट्ट्या आल्या तर मी एक दिवस नाशिकला गेले आमच्या दीदीकडे, तिथं तिचं सामान आवरलं आणि दुसऱ्या दिवशी ते सामान सर्व पॅक करून घेऊन पण आले. घेऊन आल्यानंतर मी ते घरामध्ये लावून दिलं व्यवस्थित जागेवर. म्हणजे ह्या सगळ्या धावपळीमध्ये खरंच जर मी व्हिडिओ काढली असती तर खूप छान एक ब्लॉग झाला असता, पण तेवढा काढायला वेळ नव्हता. तर असो, मी आता हा बटाटा खूप छान अशा पद्धतीने कापून घेतलाय आणि गॅसवर तवा पण ठेवलाय तापत, कमी गॅस करून. आणि मी या भाजीसाठी लोखंडी तवाच वापरणार आहे, कारण लोखंडी तव्याने थोडंसं भाजीला वास पण छान येतो आणि आपल्या पोटातलं हो पण जातं. भाजी केल्या केल्या काढून घ्यायची. खरं तर लोखंडी तव्यावरच्या काळ्या भाज्या मला खूप आवडतात, परंतु मी ही बटाट्याची सुकी भाजी पण लोखंडी तव्यावरच करणार आहे. आणि भाजी अगदी साधीच आहे, फार त्यामध्ये मी काही टाकत नाही आणि जे काही टाकते ते तुम्हाला दाखवते. आता इथे मी तव्यावर तेल टाकते आणि तेल मी थोडंसं दोन वरगडे टाकते, कारण हे जे बटाटे आहे हे शिजण्यासाठी मला पाणी वापरायचं नाहीये, फक्त या तेलाच्या वाफेवरच शिजवायचे आहेत. यामध्ये मी टाकते मोहरी, त्यानंतर हे जिरं, आणि आता यामध्ये मी हे बटाटे असे टाकून देते तेलामध्ये.
हे असे हलवून घेते. आता हे पहा, इथे जिरे आणि मोहरी सर्व बटाट्यांना लागली आणि हे तेल पण लागले. तर आता मी हे झाकण यावर ठेवते असं. गॅस कमी केलाय. आता हे झाकण मी काढते बटाट्यावरचं. आता यामध्ये हे साहित्य घालूया. ही आहे हळद पावडर, ही लाल मिरची पावडर आहे, ही धना पावडर आहे, हा थोडासा मसाला आणि हा हिंग आहे. मसाला थोडासाच घेतलाय वास लागण्यासाठी. आणि हे आहे चवीपुरतं मीठ एक चमचा, आणि वरून कोथिंबीर पण टाकणार आहे. आता हे सगळं मस्तपैकी असं हलवून द्यायचं. तर हे पहा, ही भाजी खूप छान झाली मस्तपैकी आणि कोरडी होते एकदम अशी छान आहे बघा. आज मी खूप छान आणि सोपी बटाट्याची भाजी केली आणि ही भाजी नेहमी मी डब्याला नेत असते आणि माझ्या मुलीलाही खूप आवडते, त्यामुळे ती म्हटली आज की ही भाजी बनव. मी खरं तर कंटाळाच केला होता भाजी बनवायचा, तुम्हाला सांगितलंच, परंतु सोपी आहे म्हटल्यावर पटकन केली आणि खूप छान झाली. तर आज अशा पद्धतीने मी बनवली ही बटाट्याची भाजी आणि ही भाजी खूप छान झाली, म्हणजे सुकी सुकी होते आणि खायला पण छान लागते. यामध्ये आलं लसूण वगैरे मी काहीच टाकलं नाही, म्हणजे एकदम साधीच बनवली. तर तुम्ही आवडली तर करून बघा. आणि आमच्या दीदीला अशा भाज्या खूप आवडतात. यापुढे तुम्हाला माझ्या अशा सुक्या भाज्या मी काय बनवते डब्याला नेहमी त्या पाहायला मिळणार आहे. तर भेटूया आता पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
या जेवायला.
मी नाही येते ना. मैं नहीं.
आंब्याची भाजी, बटाट्याची भाजी, कारलं, बिबडी.
या जेवायला.
तर आता आम्ही बसतो जेवायला, या जेवायला.